सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र आळे, तालुका जुन्नर या ठिकाणी डिसेंट फाउंडेशन पुणे, सुवर्णयुग युवा मंच आळेफाटा यांच्या सहकार्यानं व शंकर I hospital Panvel यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 128 नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली व 30 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पनवेल येथील शंकर I hospital या ठिकाणी पाठवण्यात आलं. या शिबिरामार्फत रुग्णांना शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, नाश्ता व एक महिन्याची औषधे इत्यादी सुविधा मोफत देण्यात येणार आहेत. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, माजी पंचायत समिती उपसभापती गंगाराम गुंजाळ, माजी पंचायत समिती सदस्य जीवन शिंदे, शंकर आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भागाजी शेळके, सचिव शिवाजी कुऱ्हाडे, सहसचिव नामदेव दिघे, माजी सैनिक जालिंदर माळी, नागेश कुऱ्हाडे, हिरोजी कुऱ्हाडे, भाऊ डावकर, गणेश शिंदे, योगेश वाघचौरे, डॉक्टर टेक्निशियन, आशा सेविका, ग्रामस्थ, नेत्र रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच आळे, वडगाव आनंद येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सदस्यांनी सहकार्य केले.
आम्ही दोन आम्हाला गाडीत घालून 4 वाजता नेलं. तिथे गेलो आम्ही 9:30 वाजता पोचलो. त्यांनी तिथं आम्हाला नेऊन हॉलात सोडलं आणि बाथरूमला नेलं, हातपाय तोंड धुतले, उठून जेवायला दिले. जेवून झालं नंतर आम्हाला खाटा दिल्या. त्यांनी आमची व्यवस्था व्यवस्थित केली. संध्याकाळी औषधं डोळ्यात टाकली आणि परत सकाळी 6 वाजता उठून परत औषधं टाकली. परत आम्हाला तोंड हातपाय धुवायला लावले, उठून आम्ही लावले. मग नाश्ता करायला गेलो. नाश्ता करून झाला आणि नंतर मग त्यांनी आमच्या ऑपरेशनाला सुरुवात केली. आमचे ऑपरेशन, माझं ऑपरेशन तर व्यवस्थित झालं आणि सगळ्यांचे बहुतेक व्यवस्थित झाले आता इथे येऊन सांगते.
एवढ्या सगळ्याला तुम्हाला किती खर्च आला? एवढ्या सगळ्याला किती खर्च आला?
मग आता खर्च किती आला? आम्हाला नाही खर्च आला, आम्हाला नाही आला. मग आता त्यांना किती खर्च झाला आम्ही काय सांगू शकणार आहे?
तुमच्याकडून काही पैसे घेतले का त्यांनी?
नाही, माझ्याकडून कोणत्याकडूनच नाही घेतला रुपया त्यांनी, कशाचाच नाही घेतला.
एक रुपया नाही घेतला का?
हॉस्पिटल कसं आहे?
छान आहे, मोठं हॉस्पिटल आहे, सोयी चांगली आहे, काही कुठं गडबड नाही, काही काही नाही, काही नाही.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, आळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.